देवा ग्रुप फाउंडेशन की ओर से शुभारंभ समारोह का आयोजन। आइए हम आपको ले चलते हैं जहां देवा ग्रुप फाउंडेशन ने नाना तरह के कार्यक्रम का आयोजन किया। वहीं प्रख्यात और विख्यात देवा ग्रुप फाउंडेशन ने अंबरनाथ इलाके के जावसई गांव में एक शाखा बोर्ड का उद्घाटन भी किया। देवा ग्रुप फाउंडेशन शुभारंभ समारोह के दौरान अंबरनाथ इलाके के जावसई गांव में शाखा बोर्ड का उद्घाटन किया गया। वहीं पर जानकारी के अनुसार अंबरनाथ इलाके के नौ गांव से ग्रामीण बच्चों ने उसमें अपना प्रवेश दिखाकर देवा ग्रुप फाउंडेशन को मजबूत बनाया और शाखा बोर्ड का उद्घाटन किया, जिसमें देवा ग्रुप फाउंडेशन के तानाजी मोरे के मार्गदर्शन और नेतृत्व में शाखा बोर्ड का उद्घाटन किया गया। आइए देखते हैं कार्यक्रम की एक झलक, जहां पर देवा ग्रुप फाउंडेशन के कुछ पदाधिकारियों ने अपने मार्गदर्शन और अपने विचार व्यक्त किए।
हा रस्ता असा आहे की अतिशय खडतर वाट आहे, ही वाट आहे समाजसेवेची, वाटतंय लोकांना, परंतु तसं सोप्या गोष्टी नाही आहेत. अगदी प्रामाणिकपणे जर समाजसेवा करायचा असेल तर त्या समाजसेवकाला किती त्रास होतो हे त्याला चांगलं माहिती आहे. तर आज हे समाजसेवेचं व्रत घेऊन देवाबाईच्या नावाने इथे देवा ग्रुपच्या नामफलकाचं उद्घाटन या सर्व मान्यवरांनी, त्याच्या अध्यक्षांनी, आमच्या शिवसेनेचे
मंचावर उपस्थित देवा फाउंडेशनचे अध्यक्ष तानाजी मोरे साहेब, त्याचप्रमाणे सर्व देवा फाउंडेशनचे आमचे गणेशभाई असतील, गोटेभाई असतील आणि त्याचप्रमाणे सर्व आमचे देवा ग्रुपचे सर्व सदस्य, सर्व कार्यकारिणी पदाधिकारी आणि जमलेल्या माझ्या अंबरनाथ मधील तमाम तरुण बांधवांनो आणि इथे उपस्थित आमच्या अंबरनाथचे तरुण तडफदार असं एक नेतृत्व या भागाला लाभलेलं चेतन गायकर, त्याचप्रमाणे बाळा गायकर साहेब आणि सर्व उपस्थित मान्यवर मित्रांनो, आजच्या
वाटेवर चालतोय असं मनाला गृहीत धरायला हरकत नाही. आज देवा ग्रुपच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम राबवतोय. काकांनी भरपूर काय सांगितलं देवाभाईंबद्दल, देवा ग्रुपबद्दल. आपल्याला या जिल्ह्यात नव्हे तर या महाराष्ट्रामध्ये देवा ग्रुपचं नाव इतकं उज्ज्वल करायचंय, इतकं चांगल्या पद्धतीने निर्माण करायचं की आपल्या मध्ये देवा ग्रुपच्या सदस्यांना त्याच्या घरातील लोक म्हटली पाहिजेत की माझा मुलगा वाया गेला नाही तर देवा ग्रुपमध्ये चांगलं काम करतोय, एक देवा ग्रुपसाठी चांगलं काम करतोय. मी तुम्हाला आज आश्वासन देतोय, तुम्ही कुठल्याही पद्धतीमध्ये कुठल्याही क्षेत्रामध्ये चांगलं काम करा, देवा ग्रुप नेहमी तुमच्या पाठीशी आहे. देवा ग्रुपच्या माध्यमातून आपण वेगवेगळे कार्यक्रम राबवा, देवा ग्रुप नेहमी तुमच्या पाठीशी आहे.
कान्हा भाऊ.
केला ती म्हणजे देवा ग्रुप फाउंडेशनचीच होणार. याच्या अगोदर मी शिवनेरीला पहिलाच स्टार्टिंग आम्ही शिवनेरीला गेलो न काय म्हणजे पेट्रोल टाकता नाही कोण राजकारणी काय करतात पेट्रोल टाकतात पैसे देतात, पण मी अगोदर मेसेज नाही टाकला का एक रुपयाचं पेट्रोल नाही टाकणार. पण पूर्ण मुलं तीनशे साडेतीनशे मुलं बाईक घेऊन तिथपर्यंत आली. का काय ते देवा ग्रुपचं भवितव्य त्यांना करून दाखवायचं आहे. भांडणं लावतात कुठल्या गोष्टी, पण आपल्याला असं काही करायचं नाही. आपल्या नावामध्येच ताकद आहे. पण या गोष्टी काय ते समाजकार्य, कोणा एखाद्या गरीबाला अन्याय होत असेल तिथं आपण सर्वांनी धावून गेलं पाहिजे. मी नाही पोहोचलो तर आपल्या परिसरातली तिथली मुलं गेली पाहिजेत. हेच मेन देवा ग्रुपचं कार्य आहे. आणि माऊली डोंगरांना माऊलीच्या किल्ल्यावर आपल्याला एक एक जनक्रांती संघटना आहे, त्यांनी आपल्याला बोलवले की तुमची एक पॉवरफुल संघटना आहे देवा ग्रुप फाउंडेशन, तर तुम्ही आम्हाला मदत करा. त्यांना आम्ही असं बोललो का तुम्ही मंत्रालयात पण आम्हाला सांगितलं जायला तर आम्ही पायी दिंडी काढू, पण तिथे आम्ही नाव करून दाखवू का माऊली एक गर्भसंस्कार आहे. साहेबांना मी विनंती करतो का एकोणीस तारखेला त्यांनी यावं आमच्याकडं, आम्ही पत्रक देतो त्यांना, ती इच्छा आहे आमची. आणि ते आपण देवा ग्रुप फाउंडेशन सर्व मुलांनी येऊन आपल्याला करून दाखवायचं आहे बस. आणि मला चेतन भाऊ आणि त्यांचे वडील यांनी बोलायची संधी दिली.